बायको, आज काय स्पेशल?
पनीर क्रिस्पी खाणार?
स्पेशल बनवणार तर नक्की खाणार.
चालेल.
सर्वप्रथम पनीरचे असे पातळ मोठे मोठे पीस कट करून घ्यायचे आहेत. मी आयताकृती आकारामध्ये पनीर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर पनीर क्रिस्पी होण्यासाठी आपण कोटिंग तयार करून घेऊया. कोटिंगसाठी मी 2 चमच कॉर्नफ्लॉवर, 1 चमच मैदा, पाव चमच काळी मिरी पावडर, अर्धा चमच लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं कोटिंग संपूर्ण पनीरला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पनीरला कोटिंग लावून घेतलेलं आहे. आपण आता पनीर फ्राय करून घेऊया. एका कढईमध्ये पनीर फ्राय करून घेण्यासाठी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की कोटिंग लावलेलं पनीर मीडियम हाय फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पनीरचा कलर चेंज झालेला आहे. पनीर क्रिस्पी तळला गेलेला आहे. आपण आता काढून घेऊया. आपण आता पनीर क्रिस्पी बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये 2 चमच तेल घालायचं आहे. मी इथे पनीर क्रिस्पी बनवण्यासाठी एक शिमला मिरची, एक कांदा, आलं, लसूण, मिरची आणि कांद्याची पात घेतलेली आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता चॉप केलेलं आलं आणि लसूण टाकायचं आहे. आलं लसूण थोडं परतलं की हिरवी मिरची टाकून घेऊया. मीडियम फ्लेमवर थोडं परतून घ्यायचं आहे आणि मोठ्या आकारात कट केलेला कांदा आणि शिमला मिरची टाकायची. कांदा आणि शिमला मिरची थोडी परतली की चवीपुरता मीठ आणि पाव चमच काळी मिरी पावडर घालायची आहे. त्यानंतर आपण आता सगळे सॉस टाकून घेऊया. मी इथे 2 चमच टोमॅटो केचप, 1 चमच शेजवान चटणी, 1 चमच सोया सॉस आणि 2 चमच रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे. सगळे सॉस घातल्यानंतर अर्धा चमच व्हिनेगर घालायचा आहे. थोडं परतल्यानंतर फ्राय केलेला पनीर घालूया. पनीर घातल्यानंतर मीडियम हाय फ्लेमवर पनीरला परतून घ्यायचं आहे.
2 मिनिट मीडियम हाय फ्लेमवर पनीरला परतून घेतलेला आहे. पनीर क्रिस्पी आपली रेडी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्या. वरून कांद्याची पात घाला आणि गरम गरमच खा. खूप टेस्टी आणि क्रिस्पी लागते.
कशी झाली आहे क्रिस्पी?
एकदम जबरदस्त, अगदी रेस्टॉरंट स्टाईल.
Thank you. खूप टेस्टी आणि क्रिस्पी.
तर मंडळी, अशी होती पनीर क्रिस्पीची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपीसह. धन्यवाद.